नमस्कार मित्रांनो, उद्या होणार आहे पुसेगावचं जुनं जाणतं हिंदकेसरी मैदान, bailgada क्षेत्रातील वर्ल्ड कप म्हणून ज्याला संबोधले जाते तेच मैदान उद्या आपल्याला बघायला मिळणार आहे. शंभर टक्के थरार बघायला मिळणार. आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये चिमण्याचा पायरा आणि चिमण्या कोणत्या गटामध्ये पळणार ते माहीत होईल, तर व्हिडिओ संपूर्ण पहा. तर चिमण्या आपल्याला गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारवरती पळताना दिसणार आणि त्याचा पायरा असणार आहे संतोष शेठ तोडकर यांचा हिंदकेसरी साई. साई आणि चिमण्या ही जोडी अगोदरसुद्धा पळाली आहे. जेव्हा जेव्हा पळाली गुलाल मिळवला आणि पुसेगावचं हिंदकेसरी मोठं मैदान, त्या मैदानामध्ये ह्यो जोड आपल्याला शंभर टक्के धुरला करताना दिसणार. गट क्रमांक पाच, तास क्रमांक चार. तुमचं मत काय, ही जोडी फायनलला जाणार का? नक्की कमेंट्स करून सांगा. आणि बक्याडॉन mathur सर्वांचे पैरे आणि व्हिडिओ गट शंभर टक्के आपल्या चॅनलद्वारे समजतील. तर आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चिमण्या पळणार आहे गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारवरती. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.